छत्रपती शिवरायांनी प्रतापगडापाशी बलाढ्य अफजल खान फाडला. भेटीच्या शामियान्यातच फाडला. पण ही भेटीची जागा कुठे होती? त्या जागेवर shamiyana नक्की कुठे होता, कसा होता आणि महत्त्वाचे म्हणजे या शामियान्यात शिवरायांनी खानाला फाडल्याचे नेमके स्थान कोणते? आजवर कुणीही पुराव्यानिशी उत्तरे न दिलेल्या या अवघड प्रश्नांची उत्तरे सर्वप्रथम सादर होत आहेत, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, प्रतापगडाजवळ ज्या शामियान्यामध्ये शिवरायांनी अफजल खानाची भेट घेऊन त्याला फाडला, त्या शामियान्यासाठी जागा निवडण्यापासून त्या जागेमध्ये shamiyana नेमका कुठे होता, त्याचा दरवाजा कोणत्या दिशेला होता, शिवरायांनी ती विशिष्ट रचना का केली होती, हे कळले की शिवरायांच्या अभेद्य डावपेचांसह त्यांच्या अफाट बुद्धिमत्तेचा एक जबरदस्त आविष्कार आपल्यासमोर सादर होतो. अफजल खानाची भेट होण्यापूर्वी या भेटीसाठी ज्या अटी ठरल्या होत्या त्या अटींचा आणि प्रतापगडच्या परिसरातील नैसर्गिक भूरचनेचा म्हणजे डोंगर, दऱ्या, टेकाडे इत्यादींचा अचूक मेळ घालून शिवरायांनी भेटीच्या त्या जागेची निवड केली होती. ही जागेची निवड आणि त्यावरील शामियान्याची रचना अफजल खान भेटीच्या त्या विलक्षण थरारक आणि जीवघेण्या प्रसंगात कशी आणि किती मोलाची ठरली हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आजवर कुणीही पुराव्यांसह नेमकेपणाने न मांडलेला हा विषय आपल्या या चॅनेलवर सर्वप्रथम सादर होत आहे. आता हे सर्व नीटपणे आणि स्पष्टपणे समजण्यासाठी आपल्याला शामियान्याचे नेमके ठिकाण, pratapgad, shamiyana आणि खानाची पंचवीस हजार सैन्याची मुख्य छावणी यांच्या उंचीमधील फरक, मधली अंतरे आणि दिशा, तसेच भेटीच्या ठिकाणाची प्रत्यक्ष मोजमापे हे सर्व माहिती असावे लागते आणि ते लक्षात सुद्धा घ्यावे लागते. यासाठी उपलब्ध असलेले ऐतिहासिक कागदपत्रांतील पुरावे आणि प्रतापगडाचा नकाशा तसेच भेटीच्या ठिकाणाचा संपूर्ण नकाशा यांचा वापर केला की एका वेगळ्या प्रकारच्या माध्यमातून हे सहज समजते. म्हणूनच आपण याला शिवराय अफजल खान भेटीचे पुराव्यातून आणि त्याचबरोबर नकाशातून सादरीकरण आणि स्पष्टीकरण असे म्हणू शकतो. यातून आपल्याला भेटीची जागा, खान फाडल्याचे नेमके ठिकाण, प्रत्यक्ष भेटीवेळी शिवराय आणि अफजल खानासह त्यांचे दोन वकील, खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा, शिवरायांचे अंगरक्षक jivamahale हे कुठे होते? खानाचे अंगरक्षक कुठे होते? खानाची पालखी कुठे थांबली होती? शिवरायांचे अंगरक्षक कुठे होते? ही सर्व महत्त्वाची माहिती सुद्धा अंतरांसह बरोबर समजते. pratapgad ते भेटीची जागा आणि भेटीची जागा ते पारगाव या वाटेने मी स्वतः अनेकदा चढलो उतरलेलो आहे. तसेच भेटीच्या जागेची मापे सुद्धा मी स्वतः घेतलेली आहेत. त्यामुळे नकाशातील मोजमापांबद्दल मी खात्रीपूर्वक माहिती देऊ शकतो. आता आपण मुख्य विषयाला सुरुवात करूयात. अफजल खान त्याच्या पंचवीस हजाराच्या फौजेसह वाईवरून घाट चढून महाबळेश्वरला आला. तिथून रडतोंडीचा घाट उतरून तो pratapgad च्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या कोयना नदीकाठच्या पार या गावी आला. इथेच त्याने त्याच्या सैन्याची छावणी टाकली. खान पारला आल्यानंतर त्याचा वकील krushnajibhaskar आणि शिवरायांचे वकील पंताजी गोपीनाथ या दोन्ही वकिलांच्या मार्फत शिवराय आणि अफजल खानाची भेट कुठे व्हावी आणि या भेटीसाठीच्या अटी याची बोलणी चालू झाली. यामध्ये शेवटी काय ठरले ते अत्यंत महत्त्वाचे असून ते आपण प्रत्यक्ष पुराव्यांच्या मधूनच पाहूयात. शिवभारत हा शिवरायांचे राजकवी परमानंद यांनी खुद्द शिवरायांच्या आज्ञेवरून लिहिलेला ग्रंथ आपल्याला सांगतो, आपले सैन्य जसे आहे तसेच ठेवून एकट्या अफजल खानाने सशस्त्र निघावे आणि पालखीत बसून पुढे जावे. त्याच्या सेवेसाठी दोन तीनच सेवक असावेत. तसेच त्याने pratapgad च्या पायथ्याजवळ स्वतः येऊन तेथे सभामंडपात म्हणजे भेटीच्या शामियान्यात वाट पाहत राहावे आणि शिवरायांनी सशस्त्र येऊन त्या पाहुण्याचा आदर सत्कार गौरवाने यथाविधी करावा. दोघांच्याही रक्षणासाठी सज्ज स्वामिनिष्ठ, शूर आणि निष्ठावान अशा दहा दहा सैनिकांनी बाणाच्या टप्प्यावर येऊन मागे म्हणजे तेवढे अंतर दूर उभे राहावे आणि दोघांनीही भेटल्यावर सर्व लोकांना अत्यानंदकारक असे गुप्त बोलणे तेथे करावे. शिवभारत ग्रंथात दिलेल्या या अटीनुसार भेट होण्याचे ठरले. भेटीबद्दल सभासद बखर या शिवरायांच्याच एका अधिकाऱ्याने लिहिलेल्या बखरीतील उल्लेख, राजे गडावरून उतरावे, खानांनी गोटातून पुढे यावे, उभयतांनी दरम्यान डेरे देऊन खासे खासे भेटावे असा आहे. या वर्णनातून भेटीवेळी खानासोबत दोन तीनच सेवक असावेत, अर्थात शिवरायांच्या सोबत सुद्धा दोन तीनच सेवक असावेत आणि शिवराय तसेच अफजल खानाच्या प्रत्येकी दहा दहा अंगरक्षकांनी बाणाच्या टप्प्यावर म्हणजे धनुष्यातून सोडलेला बाण जितक्या अंतरावर जाईल तितके दूर उभे राहावे. या दोन महत्त्वाच्या अटी आपल्याला कळतात. आता बाणाचा टप्पा हे अंतर शिवकालीन तीरकामट्याच्या हिशोबाने दीडशे ते दोनशे फूट भरते.
आपण हे अंतर पावणे दोनशे फूट धरूयात. प्रत्यक्ष भेटीवेळी कोण कोण कुठे कुठे होते ते पुढे आपण नकाशातून पाहणारच आहोत. अफजल खानाने आधी येऊन शामियान्यामध्ये शिवरायांची वाट पाहत थांबावे ही अट सुद्धा फार महत्त्वाची होती. आपण जर एखाद्याला आपल्याकडे भेटीसाठी बोलावले, भेटीची जागा सुद्धा निश्चित केली, तर पाहुणा येण्याच्या आधीच आपण म्हणजे यजमानांनी तिथे हजर राहून येणाऱ्या पाहुण्याचे आगत स्वागत करायचे असते. पण शिवरायांनी शिष्टाचाराचा हा नियमच उलटा करून खुंटीला टांगला होता. शिवरायांनी आधी खानानेच भेटीच्या जागी येऊन शिवरायांची वाट पाहत बसावे अशी डोकेबाज अट खानाकडून मान्य करून घेतली होती. यामुळे झाले असे की शिवरायांना खान किती लोक घेऊन भेटीच्या ठिकाणी आला, त्याचे अंगरक्षक कुठे थांबले होते, खानाची पालखी कुठे थांबली होती, हे सर्व भेटीच्या अगोदरच माहिती झाले होते. याशिवाय खानाने अचानक हल्ला करण्यासाठी एखादी सैन्याची तुकडी राखीव ठेवली होती का नव्हती हे देखील शिवरायांना अगोदरच कळाले. शिवरायांच्या पुढील नियोजनाच्या दृष्टीने ही सर्व माहिती अत्यंत महत्त्वाची होती. यामुळे झाले असे की समजा जर शिवराय शामियान्यामध्ये आधी येऊन थांबले असते तर नंतर येणाऱ्या खानाकडून काही धोका किंवा दगलबाजी होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. पण ती अट घालून शिवरायांनी तो धोका होण्या अगोदरच अत्यंत चतुराईने मोडीत काढला होता. आता आपण हा भेटीचा shamiyana कुठे होता त्याचे उल्लेख पाहूयात. खानाने त्याच्या छावणीतून निघून पुढे यायचे आणि शिवरायांनी गडावरून उतरायचे या सभासद बखरीतील वर्णनावरून आणि ही भेटीची जागा pratapgad च्या पायथ्यापासून जवळ होती या शिवभारत ग्रंथातील उल्लेखावरून ही भेटीची जागा पारची खानाची मुख्य छावणी आणि pratapgad यांच्यामध्ये पण pratapgad च्या पायथ्यापासून जवळ होती हे आपल्याला स्पष्टपणे समजते. थोडक्यात pratapgad वरून डोंगर उतरून पार गावाकडे जाणाऱ्या वाटेवर pratapgad जवळच्या एका टेकाडाच्या सपाटीवर ही जागा शिवरायांनी निश्चित केली होती. ही एक महत्त्वाची बाब आपल्यासमोर येते. आता आपण प्रत्यक्ष नकाशातून ही जागा कुठे आहे ते पाहूया. या नकाशामध्ये pratapgad आणि पार गावातील अफजल खानाची छावणी दिसते आहे. या दोन्ही ठिकाणांच्या मध्ये फक्त एकाच जागी shamiyana उभारण्यासाठी तसेच अंगरक्षकांना उभे राहण्यासाठी आवश्यक असलेली एका टेकाडाच्या माथ्यावरील सपाट जागा दिसत आहे. या सर्व परिसरात pratapgad आणि पार गावाच्या दरम्यान ही जागा वगळता इतर कुठेही अशी दुसरी सपाट जागा शिवकाळामध्ये नव्हती आणि आज सुद्धा तशीच परिस्थिती आहे. pratapgad कडे जाणाऱ्या सध्याच्या डांबरी रस्त्यालगत ही जागा आहे आणि ती पार गावापेक्षा pratapgad च्या जास्त जवळ आहे. शिवरायांनी ही जागा भेटीसाठी निवडल्याने नेमके काय झाले ते आता आणखी एका नकाशातून पाहूया.
यामधून आपल्याला या ठिकाणांच्या उंचीची आणि त्यांच्यामधील अंतरांची नेमकी माहिती कळते. पार हे गाव डोंगर पायथ्यापाशी कोयना नदीकाठी आहे आणि अफजल खानाची मुख्य छावणी तिथेच होती. इथून प्रतापगडाकडे जाण्याच्या मार्गावर आठशे फूट उंचीवर भेटीचे ठिकाण आहे आणि या भेटीच्या ठिकाणापासून pratapgad आणखी तीनशे फूट उंचीवर आहे. pratapgad भेटीचे ठिकाण आणि पार गावातील खानाची छावणी हे जवळजवळ एका सरळ रेषेमध्ये आहेत. pratapgad ते भेटीचे ठिकाण हे अंतर सतराशे फूट आहे, तर भेटीच्या ठिकाणापासून पार गावातील खानाची छावणी जवळपास सहा हजार फूट अंतरावर आहे. थोडक्यात प्रतापगडाच्या उतरणीवर असलेले भेटीचे ठिकाण गडापासून जवळ आहे, तर पार गावातील खानाची छावणी यापेक्षा तिप्पटीहून जास्त लांब अंतरावर आहे. अंतरांचा आणि चढण उतरणीचा हा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण वेळ पडली तर प्रतापगडावरून महाराजांचे मावळे उतरणीवरून कमी वेळेत वेगाने शामियानापाशी येऊ शकत होते, पण खानाच्या पारच्या छावणीतील सैन्याला मात्र शामियानापाशी येण्यासाठी जादा अंतरामुळे आणि चढण चढून यायचे असल्यामुळे जवळपास चौपट जादा वेळ लागणार होता. म्हणजे इथे वेळ, अंतर आणि वेगाच्या गणितात शिवरायांनी खानावर बेमालूमपणे मात केली होती. यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रतापगडावरून भेटीचे हे ठिकाण अगदी स्पष्ट दिसते, तर पार गावातून जिथे खानाची छावणी होती तिथून हे भेटीचे ठिकाण अजिबात दिसत नाही, कारण लांब अंतर, मध्ये येणारे डोंगराचे चढ उतार आणि त्यावरील घनदाट झाडी. म्हणजे भेटीच्या ठिकाणी शामियान्याच्या समोरच्या जागेत काय घडते आहे ते प्रतापगडावरून दिसत होते, पण खानाच्या छावणीतील लोक मात्र याबद्दल पूर्णपणे अंधारात होते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या भेटीच्या जागेवर shamiyana नेमका कुठे होता, तसेच शिवरायांचे आणि अफजल खानाचे दहा दहा अंगरक्षक कुठे उभे होते, या प्रश्नांची उत्तरे. आधी याबद्दलचे पुरावे सांगतो आणि नंतर प्रत्यक्ष नकाशातून शामियान्याची जागा, त्याचा दरवाजा आणि अंगरक्षक तसेच खानाच्या पालखीचे ठिकाण पाहूयात. शिवरायांच्या मंत्र्यांनी लिहिलेल्या एक्क्याण्णव कलमी बखरीत अफजल खान फाजील खान पुत्र होता, त्यासी लष्करात ठेवून आपण पालखीत बसून स्वार झाले, पूर्वेकडून खान येताच पालखी खाले उतरले असा मजकूर आहे. यावरून अफजल खान भेटीच्या ठिकाणी पार गावातून डोंगर चढून आल्यावर पूर्व दिशेकडून पालखीत बसून आला होता हे कळते. याच बखरीमधील दुसरा महत्त्वाचा मजकूर असा, अगोदर राजश्रींनी म्हणजे शिवरायांनी सदरेस मागे मोठी गर्ता खणून ठेवली होती. गर्ता म्हणजे अगदी तीव्र उतरणीचा दरीसारखा भाग किंवा मोठ्या आकाराचा खोल खड्डा.
शामियान्याच्या मागे शिवरायांनी गर्ता खाणून ठेवली होती या वाक्यावरून आपल्याला शामियान्याची मागची बाजू कुठे होती आणि त्याचबरोबर शामियान्याची पुढची बाजू म्हणजे दरवाजाची बाजू कुठे होती हे कळते. आपण मगाशी भेटीच्या जागेचा जो नकाशा पाहिला त्यात या जागेच्या पश्चिम, दक्षिण आणि पूर्व बाजूला आजही तीव्र उताराचा भाग आहे. या जागेमध्ये येण्यासाठी या जागेच्या उत्तर टोकाकडूनच येता येते. पूर्वेकडून येणारी वाट आणि पश्चिमेकडून म्हणजे प्रतापगडाकडून येणारी वाट सुद्धा या जागेच्या उत्तर टोकापाशीच आधी येते. म्हणजे शिवकाळात या सपाट जागेवर यायला या दोनच वाटा होत्या हे स्पष्ट आहे. खान पूर्वेकडून या ठिकाणी आला आणि शिवराय पश्चिमेकडून म्हणजे प्रतापगडाकडून या ठिकाणी आले हे आता आपल्या लक्षात येते. आता सर्वात शेवटी सर्वात महत्त्वाचा पुरावा पाहूयात. शिवराय आणि अफजल खान यांची भेट नेमक्या कोणत्या ठिकाणी झाली, म्हणजेच भेटीसाठीचा shamiyana भेटीसाठी ठरलेल्या त्या विस्तृत जागेत नेमका कुठे होता हे आपण पाहणार आहोत. याचा पुरावा फक्त श्रीमंत महाराज भोसले यांची बखर उर्फ शेडगावकर बखर या बखरीमध्येच आहे. हा पुरावा निर्विवादपणे शामियान्याची जागा कुठे होती हे आपल्यासमोर आणतो. या बखरीतील अफजल खानाला मारल्यानंतरचा तो महत्त्वाचा मजकूर असा आहे. शिवाजी राजे प्रतापगडावर गेले, नंतर अफजल खान याचे शिर बुरुजात पुरून टाकविले. त्या दिवसापासून बुरुजाचे नाव अब्दुल्ल्या बुरुज ठेविले. त्याचे धड कचेरी लगत दफनावून कबर बांधविली. आता या वर्णनातून आपल्याला समजणारी अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे अफजल खानाचे धड कचेरी लगत दफनावून कबर बांधवली होती. कचेरी म्हणजेच सदर किंवा गाठीभेटीची मुख्य कामकाजाची जागा. अर्थात शिवराय अफजल खान भेट जिथे झाली तो shamiyana म्हणजेच कचेरी. या शामियानालाच इतर बखरींमध्ये आणि ऐतिहासिक कागदपत्रांच्या मध्ये सदर असे म्हटलेले आहे. सदर आणि कचेरी हे दोन्हीही समानार्थक शब्द आहेत. आता याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे आणि तो म्हणजे सध्या जिथे अफजल खानाची कबर आहे त्या कबरी शेजारीच शिवरायांनी अफजल खानाला फाडलेला shamiyana शिवरायांनी भेटीसाठी उभारला होता. याला बळकटी देणारा दुसरा प्रत्यक्ष पुरावा म्हणजे pratapgad ते पारगावाच्या दरम्यान फक्त ही एकच पुरेशी सपाट जागा शिवकाळामध्ये उपलब्ध होती आणि आजही ती तशीच आहे. यावरून आता आपण भेटीचा shamiyana नेमका कुठे होता, त्याचा दरवाजा कोणत्या दिशेला होता, या शामियानाचा आकार केवढा होता, अंगरक्षक कुठे थांबले होते, खानाला शिवरायांनी नेमक्या कोणत्या स्थानी फाडले हे अचूकपणे दाखवू शकतो. खान पूर्वेकडून पालखीतून आला, शिवराय पश्चिमेकडून म्हणजे प्रतापगडाकडून आले. shamiyana खानाच्या कबरी लगत होता आणि गर्ता शामियान्याच्या मागे होती. हे सर्व पुरावे वापरून आपण आता भेटीच्या ठिकाणाचा पूर्ण नकाशा पाहूयात. भेटीच्या या जागेवर असलेली अफजल खानाची कबर यात दाखवली आहे. या कबरीच्या पश्चिमेकडे लगेचच जेमतेम वीस फुटावर तीव्र उतार चालू होतो. त्यामुळे shamiyana त्या बाजूला असूच शकत नाही, बसूच शकत नाही. कबरीच्या दक्षिणेला गर्ता आहे. ही गर्ता शामियान्याच्या मागे होती, म्हणजे शामियान्याचे तोंड किंवा दरवाजा उत्तरेकडे होता हे नक्की आहे. भेटीच्या या जागेकडे येणारे दोन्ही मार्ग आजही या जागेच्या उत्तर टोकाकडेच आहेत. ही भेटीची जागा दक्षिण टोकाला पूर्व पश्चिम शंभर फूट लांबीची तर दक्षिणोत्तर तीनशे फूट लांबीची आहे. आकार थोडासा वेडावाकडा आहे. शामियान्यासमोरच्या मोकळ्या जागेत अंगरक्षक बाणाच्या टप्प्यावर म्हणजे सुमारे पावणे दोनशे फूट अंतरावर उभे होते. म्हणजे shamiyana या जागेच्या अगदी दक्षिण टोकाला गर्तेला लागूनच उभारण्यात आला होता, कारण त्यामुळेच उत्तर बाजूला जागा मोकळी राहून त्यामध्ये अंगरक्षक बाणाच्या टप्प्यावर उभे करता येणे शक्य होते. अफजल खानाची कबर या जागेच्या दक्षिण टोकाकडे आहे. हा याचा दुसरा महत्त्वाचा पुरावा आहे. कबरीपासून पूर्व दिशेला सपाट भागाचे जे अंतर आहे ते जेमतेम सत्तर फूट इतकेच आहे. म्हणजे शामियान्याची पूर्व पश्चिम लांबी याहून थोडी कमी, म्हणजे जास्तीत जास्त पासष्ट फूटच असू शकते. दुसरी बाजू सुद्धा तेवढीच धरली तर या शामियान्याचा आकार जास्तीत जास्त पासष्ट फूट बाय पासष्ट फूट इतकाच असू शकतो. आता हा shamiyana शिवरायांनी भेटीसाठी तात्पुरता उभारलेला असल्याने आणि ही भेटसुद्धा काही फार काळ चालणार नसल्याने, तसेच या शामियान्यात भेटीच्या वेळी शिवराय, अफजल खान आणि त्यांचे दोन वकील अशा चारच व्यक्ती होत्या. त्यामुळे माझ्या मते हा shamiyana चाळीस फूट लांब आणि तीस फूट रुंद एवढ्याच आकाराचा असावा. शामियान्यासमोर उत्तर बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत पावणे दोनशे फूट अंतरावर शिवरायांचे अंगरक्षक पश्चिम बाजूला तर खानाचे अंगरक्षक पूर्व बाजूला उभे होते, कारण ते याच वाटेने आलेले होते. अफजल खानाने जेव्हा पूर्वेकडून या जागेमध्ये प्रवेश केला तेव्हा त्याने दहा अंगरक्षक मागे ठेवले आणि तिथून शामियान्यापर्यंत अफजल खान पालखीत बसूनच आला होता. ही पालखी अफजल खानाने शामियान्यापासून पंधरा वीस पावलावर थांबवली असावी.
म्हणजे शामियान्यापासून साधारण पंचवीस तीस फूट अंतरावर खानाची पालखी आणि त्या पालखीचे भोई उभे होते. अशा प्रकारे या भेटीच्या जागेमध्ये खानाच्या कबरीच्या ठिकाणामुळे shamiyana कुठे होता आणि अंगरक्षक कुठे होते हे निश्चित होते. चाळीस फूट बाय तीस फूट आकाराच्या शामियान्यात काय काय आवश्यक बाबी असायला हव्या होत्या किंवा बसतात ते आता आपण पाहूया. अफजल खान या शामियान्यातील बैठकीवर शिवरायांच्या आधीच येऊन बसला होता. शामियान्याचे तोंड उत्तरेला होते, म्हणजे अर्थातच बसण्याची बैठक ही दक्षिण बाजूला शामियान्याच्या मागच्या बाजूला होती. ही बैठक शिवराय आणि अफजल खान दोघांनाही व्यवस्थितपणे खाली बसून बोलता येईल एवढ्या आकाराची, म्हणजे किमान आठ फूट बाय चार फूट या आकाराची असावी. ही बैठक एका चौथऱ्यावर केली होती, कारण खानाचे पोट फाडल्यावर शिवरायांनी चौथऱ्याच्या खाली उडी मारल्याचा उल्लेख सभासद बखरीमध्ये आहे. म्हणजे बैठक चौथऱ्यावर होती आणि हा चौथरा किमान बारा फूट बाय बारा फूट इतक्या आकाराचा तरी असावा. या चौथऱ्याच्या समोरच मोकळ्या जागेत शिवरायांचे वकील पंताजी गोपीनाथ आणि खानाचा वकील krushnajibhaskar हे दोघे उभे होते. खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा याला शिवरायांनी शामियानात प्रवेश करण्यापूर्वीच शामियान्याबाहेर काढले होते. तो शामियान्याबाहेर उभा होता आणि त्याच्यावर लक्ष ठेवून शिवरायांचे अंगरक्षक jivamahale हे दरवाजाच्या दुसऱ्या बाजूला उभे होते. खानाचे पोट शिवरायांनी फाडल्यावर खान ओरडताच सय्यद बंडा लगेचच शामियान्यामध्ये शिरला आणि त्याच्या मागोमाग jivamahale आत धावले होते. यामुळेच हे दोघेही शामियान्याच्या दरवाजाजवळच बाहेर उभे होते हे कळते. महाराज शामियान्यामध्ये येऊन दाखल झाले आणि अफजल खानाची भेट घेण्यासाठी पुढे येऊ लागले तेव्हाची परिस्थिती किंवा तो क्षण या नकाशामध्ये दाखवलेला आहे. आता इथून पुढे काय घडले या प्रश्नाच्या उत्तरातून आपल्याला शिवरायांनी अफजल खानाचे पोट नेमके कोणत्या स्थानी फाडले याचे उत्तर मिळते. शिवराय शामियान्यात आलेले पाहताच खान बैठकीवरून उठला. शिवरायांना मिठीत घेण्यासाठी तो बैठकीपासून थोडासा पुढे आला. शिवराय बैठकीच्या चौथऱ्यावर चढले. समोर आलेल्या शिवरायांना खानाने मिठीमध्ये घट्ट जकडून त्यांची मान डाव्या काखेत घट्ट दाबून धरून शिवरायांच्या कुशीमध्ये कट्यारीचा वार केला. पण शिवरायांनी त्यांच्या पोशाखाच्या आत जाळीदार चिलखत घातलेले असल्याने खानाचा तो वार नाकाम झाला. त्या चिलखतावर कट्यार नुसतीच खरखरली. खानानेच प्रथम असा दगा करताच शिवरायांनी चपळाईने डाव्या हातातील वाघनखाचा मारा खानाच्या पोटावर केला आणि मागोमाग उजव्या हातातील बिचवा खानाच्या पोटात खुपसून त्याचे पोट आडवे फाडले.
अशा प्रकारे शिवरायांनी अफजल खानाला फाडले ते या चौथऱ्यावरच, बैठकीच्या अगदी जवळच फाडले हे आता पूर्णपणे स्पष्ट होते. इथे आणखी एक महत्त्वाची बाब सांगतो. खानाला मारल्यानंतर त्याचे धड त्याच दिवशी दफन केलेले होते, पण ते शामियान्यात दफन केलेले नव्हते, तर शामियान्यालगत शामियान्याच्या बाहेर बाजूला दफन करण्यात आले होते. shamiyana हा त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काढण्यात आला असावा. म्हणजे खानाला जिथे फाडले ती जागा अफजल खानाची कबर सध्या जिथे आहे तिथून पूर्वेला चाळीस ते पन्नास फूट अंतरावर निश्चित करता येते. उपलब्ध ऐतिहासिक वर्णनांच्या वरून, प्रत्यक्ष जागेच्या मोजमापावरून, pratapgad भेटीची जागा आणि पारगावच्या स्थानावरून आणि महत्त्वाचे म्हणजे अफजल खानाच्या कबरीच्या जागेवरून अशा प्रकारे नकाशातून आपण अफजल खानाला शिवरायांनी फाडलेला shamiyana नेमका कुठे होता, कसा होता, शिवरायांनी खान फाडल्याचे नेमके स्थान कोणते याची पूर्ण खात्रीलायक आणि अचूक निश्चिती करू शकतो. मित्रांनो, हा होता अत्यंत बिकट आणि जीवघेण्या परिस्थितीत सुद्धा स्थिर राहणाऱ्या शिवरायांच्या अद्वितीय बुद्धिमत्तेचा आणि डावपेचांचा एक जबरदस्त आविष्कार. यामध्ये शिवरायांनी भेटीच्या अटी, भेटीची जागा, शामियान्याची रचना हे सर्व किती बारकाईने विचार करून ठरवले होते हे समोर येते. शिवरायांच्या अत्यंत बुद्धिमान अशा त्या योजनेचा सर्वांगीण उलगडा करून अखेर शिवरायांनी खान नेमक्या कोणत्या स्थळी फाडला याचे हे आगळे वेगळे सादरीकरण तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हे सर्व नवीन वाटले असेल, आवडले असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.